आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
विशाळगड आणि गजापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर एम आय एमचे नेते महेश कुमार कांबळे यांनी दिले निवेदन. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार बंटी पाटील यांच्यावर केली जोरदार टीका. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर एम आय एमचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी कोल्हापूर उपजिल्हाधिकारी कार्यालयात या घटनेच्या निषेधार्थ दोषीवर कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी विशाळगड आणि गजापूर येथील घटनेचा निषेध केला व या घटनेबाबत पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे आमदार बंटी पाटील यांनी एकदाही वाच्यता केली नसल्याची टीका करत या घटनेतील दोषींवर तात्काळ अटकेची कारवाई करावी व या घटनेबाबत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. शिवाय कोल्हापूरचे नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांना भरभरून मताने निवडून दिलेल्या विशाळगड आणि गजापूर येथील मुस्लिम समाजावर अन्याय करणाऱ्या काही हिंदुत्ववादी समाजकंटकांनी हे कृत्य केले असून नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती हे मुस्लिम समाजाच्या विरोधात का चालले आहेत असा प्रतिप्रश्न करून गंभीर टीका केली आहे. विशाळगडावरील अतिक्रमणाचा विषय हा न्याय न्यायप्रविष्ट असून सदरच्या विषयात प्रशासन निर्णय घेईल, परंतु काही समाजकंटकांकडून अशा प्रकारच्या घटना होत असताना मात्र राजकीय नेते गप्प का आहेत? अशा समाजकंटकांवर गुन्हे दाखल करून कारवाई न केल्यास समस्त दलित समाज मुस्लिम समाजाबरोबर असून येणाऱ्या काळात दलित, मुस्लिम आणि बहुजन समाजाला एकत्रित करून संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे.
त्यांचेच चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज आज एवढ्या विरोधात मुस्लिम समाजाच्या कशासाठी चाललेत ह्याचा अभ्यास करण्याची आज वेळ आलेली आहे. कारण जर मताचं ध्रुवीकरण ध्रुवीकरण करण्याचा हेतू यांचा असेल, तिथून त्यांना आमदार व्हायचं असेल, अशा पद्धतीची परिस्थिती ते निर्माण करतायत. आज मला एक सांगायचं आहे, भारत देश अजूनही संविधानावर चालतो. भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच चालतं. पण छत्रपती संभाजी महाराजांना इतकी घाई का झाली होती? सध्या मोहरमचा काळ सुरू आहे, मुस्लिम समाजामध्ये पंजे बसवले जातात, मग यांना या कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे का? यांचा उद्देश काय आहे? आणि या सगळ्या गोष्टीचा एक सारांश निघतो की येणारी विधानसभा निवडणूक कुठेतरी डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवून मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल व्हावी असा प्रयत्न हे लोक करतायत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून माझं या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना एक आव्हान आणि विनंती आहे की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा म्हणून घेतलं जातं, त्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर अशा अन्यायकारक घटना मुस्लिम समाजावर घडत असतील तर मुस्लिम समाज हा एकटा नाहीये. या सर्व हिंदुत्ववादी समाजकंटकांनी लक्षात घेतलं पाहिजे, या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून आज या महाराष्ट्रातला दलित समाज छाती ठोकपणे उभा राहणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाज एकटा राहिलेला नाही. म्हणून मी सांगतो, गृहमंत्र्यांनी तात्काळ यात दखल घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी सीआयडी चौकशी लावावी. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली ही जी काय घटना आहे, त्या घटनेमागे सूत्रधार कोण आहे, त्या सूत्रधाराचा हेतू काय आहे, हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे. या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बंटी पाटील एक शब्द बोलायला तयार नाहीत. विद्यमान पालकमंत्री हसन मुश्रीफ एक शब्द बोलायला तयार नाहीत. ते तर दर्गे
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.